अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 गुरुवार म्हणजे बघा फक्त 5 गुरुवार एक उपाय करायचा आहे. खरं तर ती सेवा आहे, तुम्ही उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, जी तुम्हाला करायची आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यातले काही जे संकट दुःख असतील, ते काही त्रास असेल तर ते दूर व्हावा, आईने मुलांसाठी करावा, असं काही उपाय आहेत तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी तर आपल्याला कुठल्याही 5 गुरुवारी म्हणजे तुम्हाला सेवा करायची आहे. अर्थात आता 5 गुरुवार ते 7 गुरुवार होतील, म्हणजे त्याच्यामध्ये आपले मासिक धर्म सोडून असे 5 किंवा 7 गुरुवार होतील. तर बघा आपल्याला सेवा थांबवायची असते, मासिक धर्माला तर सेवा थांबवायची असते. तर खरं तर हा एक खूप प्रभावी आणि सुंदर उपाय आहे. कुठला पण उपाय करताना मनात श्रद्धा असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, त्याच्यानुसार त्या गोष्टी घडत असतात. एखादी सेवा करताना खूप तुम्ही श्रद्धेने केली, आत्मविश्वासाने केली तर त्याचे अनुभव तेवढेच तुम्हाला चांगले मिळणार आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या पण 5 गुरुवारी म्हणजे अगदी सलग 5 गुरुवार केले तर अतिशय उत्तम. पण जर काही अडचण आली, काही तुम्हाला एखाद्या वेळेस गुरुवार नाहीच झाला तर 5 गुरुवारी म्हणजे काहीतरी असे प्रॉब्लेम्स असतात की मासिक धर्म असतो किंवा काहीतरी अचानक होतं, त्याच्यामुळे गुरुवार तो स्किप करायचा आहे, नाहीतर तुम्हाला कंटिन्यू हे 5 गुरुवार करायचं आहे. तर बघा 5 गुरुवारी तुम्हाला गाईला हरभऱ्याची म्हणजे डाळीमधली जी हरभऱ्याची डाळ आहे ती आणि गूळ हे गाईला खाऊ घालायचं आहे. अगदी अर्धी वाटीभर हरभऱ्याची डाळ आणि गुळाचा खडा घेऊन आपल्याला गाईला खाऊ घालायचं असतं. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा गाईला खूप महत्त्व आहे. गाईला 33 कोटी देवांचा दर्जा दिलेला आहे आणि आजही आपण गोपालन करतो तर आजही गाईची भरभरून सेवा केली जाते. आपण गाईला स्पर्श केला जरी तरी 33 कोटी देवांचं दर्शन केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. तर त्याच गाईची आपण उपासना करून आज उपाय करणार. बघा तुम्हाला काय करायचं, जेव्हा तुम्ही गाईला डाळ आणि गूळ खाऊ घालणार आहोत, आपण काय करतो, गुरुवार आहे चला मग गाईला डाळ गूळ खाऊ घातला झालं असं नाही करायचं. तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. आता आमच्याकडे गाय नाही आहे तर शहरामध्ये गोशाळा आहे, तेवढे कष्ट तुम्हाला घेणे महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एखादी आता वाटीत जरी घेऊन गेली ते किंवा एखादा कागदात जरी घेऊन गेले तरी आपण तिथे गेल्यानंतर आपल्या 2 हातांमध्ये बघा, 2 हातांमध्ये तुम्हाला डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि गाईला खाऊ घालायचं आहे. म्हणजे जेव्हा गाई तुमचा हात चाटेल तेव्हा तुमच्या हातातल्या काही रेषा आहेत चुकीच्या किंवा काहीतरी वाईट असेल किंवा आयुष्यात काही अशा महत्त्वाच्या गोष्टी घडत नाही आहेत, अपयश येत आहे, सक्सेस मिळत नाही आहे, तर असं म्हटलं जातं की गाय जेव्हा तुमच्या हात चाटते ना तेव्हा तुमच्या आयुष्यातले बऱ्याच काही ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत, संकट आहे तर ते कमी होण्यास मदत होते. जसजसं ती तुमचा हात चाटेल तसं तुमच्या हस्तरेषा सुद्धा बदलली असं म्हटलं जातं.
आता तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी जेव्हा तुम्ही गाईला ह्या गोष्टी खाऊ घालणार आहे, अर्थात गेल्यावर गायचे आधी पाय धुवायचे, गाईला हळदी कुंकू लावायचं आणि तुम्ही जे काय घेऊन गेले आहात ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं. म्हणजे गाईला खाऊ घातल्यानंतर ती तुमचा हात थोडा वेळ तरी चाटेल असं झालं पाहिजे, जास्त नाही आहे, कारण हे सगळं करताना स्वतःची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर गाईला तुम्हाला ते चारवायचं आहे, तुम्ही तिला चारलं की आपला हात असेल तर तो सुद्धा चाटला जाईल आणि गाईला नमस्कार करायचा आणि घरी यायचं. हे तुम्हाला 5 गुरुवार करायचे आहेत. बघा, अपयश आहे, अडचणी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं, जो प्रामाणिक कष्ट करत असतो ना त्याच्या आयुष्यात नेहमी चांगलं घडत असतं, पण नशिबाची साथ नाही ना, तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि अध्यात्म गुरूंची सेवा हे आपलं नशीब घडवत असतं, हे आपलं नशीब चांगलं करत असतं, जे नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळवून देत असतं. म्हणून गुरूंची सेवा ही महत्त्वाची आहे. आजही बऱ्याच देवघरात आपण गाय ठेवत असतो का? बरं ठेवतो आपण त्या गाय, त्यांचं कारणच आहे की आपल्याकडनं गायीची सेवा होत नाही, आपण गोशाळेत जाऊन गायीची सेवा करू शकत नाही, तर शहरामध्ये सुद्धा गायी बघायला भेटत नाही, म्हणून इथून सुरुवात आहे. मग आपल्याकडून गायीची सेवा व्हावी म्हणून आपण गायीची मूर्ती आपल्या देवघरात ठेवत असतो आणि जेवढं होईल तेवढं मग गाईला रोज जल अर्पण करायचं, गायीची पूजा करणं आपल्याकडनं ते पण घडत असतं. तर म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला हे 5 गुरुवारचा जो काही उपाय आहे तो करू शकता. आईने मुलासाठी करावं, मुलाने स्वतःसाठी करावं, आईने कुटुंबासाठी करावं, प्रत्येकाने आपल्यासाठी करावं किंवा आपण मुलांसाठी करावं. प्रार्थना करायची. आता मुलांसाठी केल्यावर मुलाचा हात असणं महत्त्वाचं आहे, पण तो जवळपास नसेल तर आईने करावा. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे, आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. जेवढ्या सकारात्मकतेने तुम्ही या सेवेचा अनुभव घ्याल तेवढाच तुम्हाला जास्त प्रमाणात फायदा मिळेल. दुसरं काय करायचं आहे, प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी, मुलाने मुलाची अभ्यासात प्रगती व्हावी. आता अभ्यासात प्रगती व्हावी म्हणजे मुलाने अभ्यासच नाही करायचा असं नाही आहे. मग त्याची प्रगती कसं होईल? जो प्रामाणिकपणे कष्ट करतो किंवा मुलाला सक्सेस मिळावं म्हणून तुम्हाला अगदी दर गुरुवारी केलं तरी चालेल किंवा 5, 7, 11 गुरुवारपर्यंत तुम्हाला हा आहे ना एक छानसा उपाय करायचा आहे, कारण त्याने अन्नदानच होणार आहे. म्हणजे काय करायचं बघा, गूळ आणि पोळी हे आपल्याला याचं नैवेद्य बनवायचं आहे. म्हणजेच गूळ घालून चपाती करायची आहे, गूळ वेगळे आणि चपाती वेगळे असं करायचं नाही. तर ह्या चपात्या आपल्याला महाराजांच्या मंदिरात, दत्त मंदिरात किंवा मठात किंवा केंद्रात असो, जिथे तुम्हाला शक्य होईल तिथे तुम्हाला गूळ आणि चपाती म्हणजे आता बघा गूळ आणि गूळ वेगळा चपाती वेगळी असं करू नका, त्या गूळ आणि चपाती एकत्र करा. ते तुम्हाला तुमच्या मुलांकडून मंदिरात जाऊन दान करायचे. हां, दान करायचं म्हणजे ते प्रसादरूपी दान करायचं असतं की माझ्याकडनं हा प्रसाद. आणि मग हा कधी करायचा, त्याच्यानंतर आपल्याला माहिती असतं की केंद्रातल्या आरती, मठातल्या आरती, मंदिरातल्या आरतीचा हा टाईम असतो, त्याच्या आधी जाऊन तिथे तो ठेवायचा आहे. मग ते नैवेद्यामध्ये आपली पण गुळ चपाती येणार. महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर तो तुम्ही ग्रहण करू शकता.
या पद्धतीने तुम्हाला हा सुद्धा उपाय करायचा आहे. याने काय होईल तर आपल्यात अर्थात गुरुबळ चांगलं होईल. जी ज्यांच्यावर गुरुची कृपा आहे आयुष्यात कधीच कुठले संकट, दुःख, बाधा येत नाहीत, त्यांच्यासाठी हा गुरुवार आपल्या गुरूंचा दिवस असतो. आणि आपण जी काही आपल्या गोमातेची सेवा मी सांगितली ती सुद्धा जेव्हा ती आपल्याला आपले हात चाटत असते ना तेव्हा सुद्धा आपल्या आयुष्यातले दुःख, संकट, त्रास कमी होत राहतात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर हे दोन्ही पण उपाय तुम्ही अगदी 5 गुरुवार करून बघा, तुम्हाला सुंदर अनुभव येईल. त्याचबरोबर तुम्हाला जे गुळ चपातीचा उपाय सांगितलाय दर गुरुवारी, शक्य झालं तर ते आवर्जून करावं. आता मुलांसाठी करावं, अपयश येऊ नये किंवा आता मुलं हट्टी आहेत याच्यासाठी उपाय नाही आहे. मुलांना आपल्या लाईफमध्ये त्यांच्या लाईफमध्ये सक्सेस मिळावं, ते सुखात राहावे. जर ते मोठे असतील, दुसऱ्या गावाला असतील तर आईने त्यांच्या गावाला असून तिकडे सेवा करू शकता. आता गुळ चपाती द्यायला मुलंच लागतील असं नाही, पण जो गाईचा मी तुम्हाला गाईचा